मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी गणपतीपुळे येथील श्री क्षेत्र गणपती मंदिर परिसराची स्वच्छता करत कोकण विभागातील महास्वच्छता अभियानाअंतर्गत मंदिर परिसर स्वच्छता मोहिमेचा आज मकर संक्रांती दिनी प्रारंभ केला. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्यासह गणपती मंदिर संस्थानचे सरपंच प्राध्यापक विनायक राऊत यांचा यामध्ये प्रमुख सहभाग होता. आज गणपतीपुळे येथील समुद्र किनाऱ्याची प्रथम स्वच्छता करण्यात आली. बचत गटाच्या महिला, आपदा मित्र, गणपतीपुळेचे ग्रामस्थ, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रांताधिकारी, तहसीलदार, जिल्हा नियोजन अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, पोलीस दलाचे कर्मचारी या मोहिमेमध्ये सहभागी झाल्याचं दिसून आलं. यानंतर आयुक्त डॉक्टर कल्याणकर यांनी स्वच्छता अभियानात सहभागी झालेल्या सर्वांचा आभार मानलं. तसेच महास्वच्छता अभियानाअंतर्गत डीप क्लिनिंग ड्राईव्ह गणपतीपुळे येथून सुरू केलंय, जिल्ह्यात सगळीकडे राबवू असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हाधिकारी श्री सिंह, पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पुजार, प्रशिक्षणार्थी I A S doctor Jasmine Vishal Khatri, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी मंदिर परिसराची स्वच्छता केली. मुख्यमंत्री महोदयांनी काल सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन मंदिर परिसर स्वच्छता करण्याबाबत आवाहन केलं होतं. जवळजवळ सात जिल्ह्यातील प्रतिनिधी क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं इथे जमा होते. मुख्यमंत्री महोदयांनी काल बैठक घेऊन आवाहन केलं होतं. त्याला तात्काळ प्रति त्याला तात्काळ प्रतिसाद देत मंदिर परिसर स्वच्छता मोहिमेचा प्रारंभ आज मकर संक्रांती दिनानिमित्त गणपतीपुळे येथील मंदिर परिसराची स्वच्छता करून करण्यात आली आहे.
पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती या दिव- दिवशीच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल जे व्हिडिओ कॉन कॉन्फरन्सद्वारे जे आढावा बैठक घेतला होता, त्या अनुषंगाने आम्ही इमिडिएटली म्हणजे नेक्स्ट डे आज पंधरा तारीख रोजी आम्ही गणपतीपुळे जे आहे रत्नागिरीमध्ये, या मंदिरापासून सा साफसफाई जे मोहीम आहे त्यांची आम्ही सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.